माझी त्या चिमटभर इस्टेटीसाठी एवढा गर्व झालेला आहे तुला आणि आम्हाला अशी भाषा करतो.
अभिमान इस्टेटीचाच आहे, हे धन संपत्तीच आहे. आमच्या बाप दादाने कमवून ठेवले ते का वाटण्यासाठी नाही, उधळपट्टी करण्यासाठी नाही, आणि तुझ्यासारख्याला वाटण्यासाठी तर नाही.
सावकार, म्हणजे या इस्टेटीचा तुम्हाला गर्व आहे, पण एक लक्षात ठेवा, या इस्टेटीचा मालक तुम्ही नसून आणि कोण दुसराच आहे.
हो, कोण आहे? आमच्या इस्टेटीचा वारस दुसरा आहे.
अरे बहुतेक
असणार नाही या इस्टेटीचा वारस आम्ही नाही.
अरे बहुतेक
दुसरा कोण आहे? कोण आहे?
बहुतेक आबा बहुतेक मला काय माहित नाही.
कोण असावा? तोय तोयच का?
मला माहित नाही नाही नाही, मला सांगे गाबडे इकडे इकडे ए बुवा, ए मुंडक्या बुवा इकडे
मग छातीला हात लावू नको.
काय रे?
मला सांग. अरे काबर कष्ट करून त्यांच्या बाप जात्याची इस्टेट त्यांनी कमवली, त्यातली कवडी सुद्धा त्यांनी घालवली नाही, आणि तू म्हणतो तुझी इस्टेट तुझी नव कुणाची?
अरे हो, मी काय असेल ते सत्य सांगतो.
पुन्हा ही इस्टेट आबाची नव?
नाही नाही नाही, अरे ती तिची नाही, तुझी नाही, कोणाची नाही.
मग या इस्टेटीचा वारस या इस्टेटीचा वारस
कोण आहे?
त्याचा वारस
कोण आहे?
कोण वारस आहे?
कोल्हापूरमध्ये. नीट कान खोलून ऐका, ह्या इस्टेटीचा वारस कोल्हापूरमध्ये वामनराव बडेकर राहतो.
कोण आहे? बर, कोल्हापूरला वामन बडेकर राहतात.
आणि त्याला एक यात्रेमध्ये सापडलेली मुलगी,
बर,
त्या मुलीच्या पोटी तिला गर्भ आहे, तो त्या इस्टेटीचा वारस आहे हे सांगतोय मी.
ए ए तुला हाय तिकडे म्हणाव. ए इकडे तू उसात येते, आमच्या उसात येते.
अरे गाढवा, तो काय म्हणाला ऐकलं ना तुम्ही?
काय काय?
आमच्या इस्टेटीचा वारस दुसरा आहे. तो तर कोल्हापूरला वामनराव बडेकर नावाचा माणूस आहे.
त्याला सापडलेली होय,
त्याला सापडलेली मुलगी आणि त्या मुलीच्या पोटाचा गर्भ आमच्या इस्टेटीचा वारस. खोट, साफ खोट.
खोट, साफ खोट, इरुळ खोटा, मांडळ खोटा, दामन खोटी, गोनेश खोटा, नाक खोटा, ननाड खोटी, आणि भंडण ठेवलं. काय सगळं खोटं जाईल, यात काय खरं आहे? तमाशा सुद्धा खोटा.
काय रे? मला सांग, हे सगळं खोटं काय म्हणाला सांग. मी साफ खोटं म्हणजे तो बोलतोय ते सगळं खोटं आहे.
का त्याच्या शब्दावर विश्वास ठेवताय? त्याचं सगळंच खोटं आहे बाबा, ते बोलतोय ते सर्वच खोटं आहे असं मला म्हणायचं आहे.
कसा विश्वास धरायचा तुझ्यावर?
अहो पीठ मागून खाणार काय खरं असतं बे आबा, ह्याच्या कशाला विश्वास ठेवताय?
अरे तुम्हाला जर माझा जर विषय खोटा वाटत असेल तर तुम्ही समक्ष जाऊन कोल्हापूरला जावा आणि तिथे जाऊन चौकशी करा आणि नंतर तुम्ही या.
हा हा हा, जा जा जा, शहाणा जा.
येतो आम्ही. नारायण नारायण.
भिकारी ती भिकारी.
काय रे, कुठे निघालाय?
मला वाटलं अंधारात नेऊन मारता बिरताय काय त्याला, नरड बिरड दाबून टाकता हो. भ्या वाटतंय लेकराचं.
अरे बेशक म्हणतो की कोल्हापूरला जाऊन बडेकर नावाचा माणूस आहे, त्याला सापडलेली म्हणली त्या मुलीच्या पोटाचा गर्भ आमच्या इथे दिसून आलं. आणि जर खोटं वाटत असेल तर समक्ष जाऊन चौकशी करा. ठीक आहे.
त्याचं खरं आहे बा, खरंच आहे त्याचं, कारण कानाने ऐकलेली गोष्ट
हा ते खोटी
आणि डोळ्याने बघितलेली म्हणून वाडवडिलाची म्हण आहे, कालाना डोळ्याला 40 एकराचा फरक आहे.
खरी.
चुकलास. 40 एकराचा नाही, 80 एकराचा. तुझ्या बाणाला का गणित केलं का? अरे 4 बोटाचा, 4 बोटाचा का 40 एकराचा शेती आहे.
चार चार बोट, 4 ते 40.
हा, 4 बोटाचा.
जावा
कानाला डोळ्याला चार बोटाचा.
प्रत्यक्षात जावा, कोल्हापूरला जावा. वामन बडीकर कोण आहे बघा, त्याला कोणची मुलगी सापडल्या. बर बर बर, हा धन्यवाद.
नाव पुकारा त्यांचं.
नाव काय? गेला माधव झालं का? अर्जुन कांबळे, अर्जुन कांबळे, हा धन्यवाद. मामा मामा
मामा
मामा त्यांना त्यांना मला मामा मामा प्रत्यक्षात बाबा कोल्हापूरला तो वामन बडेकर कोण आहे बघा, त्याला मुलगी सापडली का ती बघा, ती गरोदर आहे का, गरोदर आहे का नाही ती बी चापचा तपासा.
मी डॉक्टर आहे.
नाही तपासा, बघा म्हणतो, बघा बघा, म्हणजे तुम्हाला सगळं काही खरं आहे का खोटं आहे ते कळल.
चापचा का? हा
ठीक आहे, आता जातो कोल्हापूरला.
आता जाऊ
कोल्हापूरला जाऊन चौकशी करतो, कारण समक्ष आपण बघितल्याशिवाय विश्वास कोणावर ठेवायचा?
बरोबर आहे.
ठेवायचं ना, ठेवायचं असल्या उंडक्या वर तर ठेवायचं
शाबास, असं करा.
कुठं मागून खाणार आहे ते?
नाही. कुणाला करू आता?
कोणाला करतो आता?
तुम्ही म्हणता घ्यायला असं करा म्हणजे कसं करू सांगा तिथं ते सांगा सांगा.
आता कोणाला करतो? आमची आपली
आपली तिघाची आपली म्हणजे समाज झाली काय सांगा की.
तिघाची काय लक्ष्मी.
लक्ष्मी
लक्ष्मी म्हणजे अवदसाची भन. आता कोणची लक्ष्मी?
अरे आमची पत्नी.
हो पत्नी हॉस्पिटल.
ते कुठनं काढले?
पत्नी कळतं का नाही?
आता मला काय कळते?
पत्नी म्हणजे बायको.
बायको, त्यांची बायको.